एकामुळं 6 जणांचं मात्र करू नका. बाकीच्या गाड्या उभ्या राहिल्यात का असं करताय? सुटला 6 सुटला आणि 6 मध्ये या ठिकाणी लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर अशा गाड्या पाहताय. 6 गाड्यांमध्ये रणसंग्राम चालू आहे. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि मारली बाजी मारली शेवटला. बंटी
या मैदानासाठी पाडळी गावच्या यात्रा कमिटीचे अध्यक्ष भिकाजी जगन्नाथ धायगुडे यांचं आगमन झालं.
घ्या, 7 लावून घ्या, 7 लावून घ्या.